डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बदलते रंग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हे राजकीय भाष्य असल्यामुळे त्यावरती फारसं वेगळं भाष्य न करता सरळ आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बदलते रंग. कुणी रंग बदलले आहेत, कुणी रंग बदलले आहेत, कुणी रूप बदलले आहेत, कुणी रंग बदलले आहेत, कुणी रूप बदलले आहेत. मित्रापासून थेट शत्रूपर्यंत कुणी खूप बदलले आहेत, मित्रापासून थेट शत्रूपर्यंत कुणी खूप बदलले आहेत, कुणी खूप बदलले आहेत. हा बदल, रंग बदल लक्षात येण्यासाठी हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणी रंग बदलले आहेत, कुणी रंग बदलले आहेत, कुणी रूप बदलले आहेत, कुणी रंग बदलले आहेत, कुणी रूप बदलले आहेत. मित्रांपासून थेट शत्रूपर्यंत कुणी खूप बदलले आहेत, मित्रापासून शत्रूपर्यंत कुणी खूप बदलले आहेत, कुणी खूप बदलले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. त्यांचे राजकीय रंग बघून, त्यांचे राजकीय रंग बघून कोड्यामध्ये तेरडा आहे. तेरड्याचे रंग तीन दिवस, म्हणून त्यांचे राजकीय रंग बघून कोड्यामध्ये तेरडा आहे आणि रंग बदलले एवढे की आश्चर्यचकित सरडा आहे. रंग बदलले एवढे की आश्चर्यचकित सरडा आहे, आश्चर्यचकित सरडा आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. त्यांचे राजकीय रंग बघून कोड्यामध्ये तेरडा आहे, त्यांचे राजकीय रंग बघून कोड्यामध्ये तेरडा आहे. रंग बदलले एवढे की आश्चर्यचकित सरडा आहे, रंग बदलले एवढे की आश्चर्यचकित सरडा आहे, आश्चर्यचकित सरडा आहे.
सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं हे सांगतंय की ही रंग बदलण्याची प्रक्रिया अजूनही चालू आहे. म्हणून तिसरं आणि शेवटचं कडवं, जसे रंग बदलणे चालू आहे तसे रंग उधळणे चालू आहे. जसे रंग बदलणे चालू आहे तसे रंग उधळणे चालू आहे. इतरांचे राजकीय रंग बघून त्यांचे खिदळणे चालू आहे. इतरांचे राजकीय रंग बघून त्यांचे खिदळणे चालू आहे. त्यांचे खिदळणे चालू आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं, जसे रंग बदलणे चालू आहे, जसे रंग बदलणे चालू आहे तसे रंग उधळणे चालू आहे. इतरांचे राजकीय उधळलेले रंग बघून त्यांचे खिदळणे चालू आहे. त्यांचे खिदळणे चालू आहे. त्यांचे खिदळणे चालू आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बदलते रंग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.